नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Divyakranti Academy च्या 10 मिनिटात टॉपिक क्लिअर या खास सिरीजमध्ये. मित्रांनो, MPSC किंवा UPSC चा अभ्यास करताना एक विषय असा असतो जो पुस्तकात वाचताना झोप येते आणि प्रश्न सोडवताना घाम फुटतो. तो विषय म्हणजे अर्थशास्त्र, इकॉनॉमी. आणि त्यातही GDP, GNP, NNP हे शब्द ऐकले की डोकं जे आहे ते चक्रावून जातं, बरोबर ना? पण थांबा, आज आपण पुस्तकी व्याख्या पाठ करणार नाही आहोत, बरोबर? आता मला एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. समजा आपली प्रियंका चोप्रा अमेरिकेमध्ये जाऊन पिक्चर करते, सिनेमे करते आणि तिथून पैसे कमवून भारतात पाठवते, तर ते भारताच्या GDP मध्ये पकडणार की GNP मध्ये? आणि याच्यासोबतच समजा अमेरिकेची जी ऍपल कंपनी आयफोन बनवणारी, त्या कंपनीने भारतात फॅक्टरी टाकून पैसे कमवले, तर ती जी कमाई आहे ती भारताची होणार का अमेरिकेची होणार? आता इथं थोडा गोंधळ झाला असेल तुमचा, बरोबर? काही हरकत नाही, पुढचे 10 मिनिटं या व्हिडिओमध्ये लक्ष देऊन ऐका. हा व्हिडिओ बघितल्यावर रात्री 2 वाजता जरी तुम्हाला कुणी उठवलं आणि विचारलं तरी तुम्ही GDP आणि GNP मधला फरक अचूक सांगाल. चला तर मग क्लिअर करून घेऊया आजचा इकॉनॉमीचा टॉपिक. आता सर्वात आधी बघूया GDP. याचा फुल फॉर्म काय? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, बरोबर? स्थूल देशांतर्गत उत्पादन. यातला सर्वात महत्वाचा शब्द आहे डोमेस्टिक, है ना? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या घराची हद्द किंवा सीम. GDPचा एकच नियम आहे मित्रांनो, जागा महत्वाची आहे, माणूस महत्वाचा नाही, है ना? आता या नकाशामध्ये दिसत असेल तुम्हाला, आपल्या भारताची बॉर्डर जी आहे, सीमा जी आहे, या बॉर्डरच्या आत एका वर्षात जेवढ्या काही वस्तू आणि सेवा तयार होणार त्या सर्वांची किंमत म्हणजे काय? GDP. आता इथे बनवणारा माणूस कोण आहे याने काही फरक पडतो का? अजिबात फरक पडत नाही, है ना? समजा एखादी अमेरिकन कंपनी, आपण ऍपलचं उदाहरण घेतलं होतं, ती कंपनी किंवा एखादा जपानचा माणूस भारतात आला आणि त्यानं इथं भारतामध्ये पेन बनवला किंवा ऍपलवाल्यांनी आयफोन बनवला. आता पेन किंवा फोन जो बनवलाय तो कोणी बनवलाय? परदेशी माणसांनी भारतात येऊन बनवलाय, है ना? भारताच्या जमिनीवर बनवलाय. म्हणून त्या पेनाची, त्या मोबाईलची किंमत भारताच्या GDP मध्ये मोजली जाणार. थोडक्यात काय, तर भारताच्या सीमेच्या आत तयार झालेली टाचणी असू द्या किंवा विमान असू द्या, है ना, जर ते भारताच्या सीमेमध्ये बनलंय, जर ते इथं बनलंय तर तो भारताचा GDP म्हणून ग्राह्य धरलं जाणार. क्लिअर आहे?
आता येऊया GNP कडं. याचा काय फुल फॉर्म आहे? ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट, स्थूल राष्ट्रीय उत्पादन. इथं महत्वाचा शब्द काय? नॅशनल, म्हणजेच काय? राष्ट्रीय. GNP मध्ये आपण जागेला महत्व देत नाही, तर आपण त्या माणसाला महत्व देतो. GNPचा नियम काय सांगतो मित्रांनो? माणूस आपला पाहिजे, मग तो जगात कुठेही राहिला तरी चालेल. म्हणजे काय की भारताच्या नागरिकांनी जगामध्ये कुठेही जाऊन कमवलेले पैसे म्हणजे GNP. आता समजा तुमचा एखादा मित्र आहे, है ना, आकाश नावाचा तुमचा मित्र आहे, तो इंजिनियर आहे आणि तो नोकरीसाठी अमेरिकेत गेला. तो सध्या कुठे आहे? भारताच्या बाहेर आहे. पण तो नागरिक कुणाचा आहे? तो भारताचा नागरिक आहे. त्यांनी अमेरिकेमधून जे पैसे भारतात पाठवले ते भारताच्या GDP मध्ये येणार नाहीत, है ना, कारण ते भारताच्या सीमेअंतर्गत, भारताच्या बॉर्डरमध्ये तयार झालेले आहेत का? तयार झालेले नाहीत. पण ते भारताच्या GNP मध्ये नक्कीच येणार, बरोबर ना? त्याचप्रमाणे आपण मागाशी बघितलं, परदेशी कंपनी भारतात येऊन पैसे कमवत होती, ती कंपनी भारताच्या हद्दीत आहे म्हणून ती GDP मध्ये आली. पण ती कंपनी आपली आहे का? आपली नाही ना. म्हणून GNP मोजताना तिचे पैसे काय करणार? मायनस करणार, वजा करावे लागणार. आता सोपं सूत्र सुद्धा इथं. GNPचं काय सूत्र आहे? भारताचा GDP अधिक बाहेरून आलेल्या लोकांनी. सोपं सूत्र आहे इथं. GNPचं सूत्र कसं आहे? भारताचा GDP अधिक बाहेरून आपल्या लोकांनी पाठवलेला पैसा वजा भारतातून परदेशी लोकांनी नेलेला पैसा. क्लिअर आहे? आता तुम्हाला GDP आणि GNP मधला फरक समजला. पण आयोगाला अजून एक गोष्ट विचारायला फार आवडते, ती म्हणजे काय? नेट, निव्वळ उत्पन्न. एक साधं उदाहरण देतो. तुम्ही 50,000चा नवीन आयफोन घेतला, एका वर्षानंतर तुम्ही तो विकायला गेला तर त्याचे 50,000 येतील का हो? नाही येणार. कदाचित त्याचे 30,000 येतील. कारण काय? कारण त्या फोनचा झालेला वापर, त्याची झीज झाली ना. या झीजलाच इकॉनॉमीमध्ये म्हणतात घसारा. जेव्हा तुम्ही एकूण उत्पन्नातून ही झीज वजा करता तेव्हा तुम्हाला मिळत असतं निव्वळ उत्पन्न, म्हणजेच नेट उत्पन्न. म्हणजेच काय? GDP minus झीज is equal to NDP, net domestic product. आणि GNP minus झीज is equal to NNP, net national product. डोक्यात नेहमी ठेवायचं, ग्रॉस मधून झीज काढली की नेट मिळतं, विषय संपला. बरोबर आहे. आता बघा, आता वेळ आहे आपल्या क्विक रिव्हिजनची. पुढच्या एका मिनिटात आपण जे काही शिकलो, जे काही बघितलं ते एकदम पक्क करून घेऊया.
GDP बघितला आपण, कशावर फोकस दिलाय GDP मध्ये? जागेवर फोकस दिलाय. देशाची सीमा महत्वाची आहे, कुठे बनलं हे महत्वाचं आहे, कोणी बनवलं हे महत्वाचं नाहीये. भारतातील कंपनीचं उत्पन्न बरोबर GDP मध्ये येणार, है ना. GNP बघितलं, फोकस कशावर आहे? माणसावर आहे, देशाच्या नागरिकावर आहे. कोणी बनवलं हे महत्वाचं आहे GNP मध्ये, कुठं बनवलं हे महत्वाचं आहे का? कुठे बनवलं हे महत्वाचं नाहीये. अमेरिकेतला जो भारताचा इंजिनियरचं उत्पन्न आहे बरोबर कशात येणार? GNP मध्ये येणार. आपण फॉर्म्युला बघितला, GNP बरोबर GDP अधिक विदेशातून मिळालेलं उत्पन्न, है ना, नेट उत्पन्न. त्याचा मराठीमध्ये काय अर्थ होतो? सकल राष्ट्रीय उत्पादन बरोबर सकल देशांतर्गत उत्पादन अधिक परदेशातून मिळालेलं उत्पन्न वजा परदेशात गेलेलं उत्पन्न. कळालं? आता हे जे सूत्र आपण बघितलं त्याचं स्पष्टीकरण बघा. GDP म्हणजे काय बघितलं आपण? देशाच्या भौगोलिक सीमांमध्ये उत्पादित झालेल्या सर्व वस्तू आणि सेवांचं एकूण मूल्य म्हणजे GDP. विदेशातून मिळालेलं निव्वळ घटक उत्पन्न, परदेशातून मिळालेलं उत्पन्न म्हणजे काय? आपल्या देशातील नागरिक जेव्हा परदेशातून जे काही कमावतात, पगार म्हणा, नफा म्हणा, व्याज, हे सगळे जे उत्पन्न आहे म्हणजे परदेशातून मिळालेलं उत्पन्न. परदेशात गेलेलं उत्पन्न म्हणजे काय? परदेशातील नागरिक भारतातून जे काही कमावतात त्यांना परत पाठवलेला पैसा, इन शॉर्ट, है ना. त्याच्यामध्ये नंतर पुढचा कुठला पॉइंट बघितला, सकल राष्ट्रीय उत्पादन म्हणजे काय? देशातील नागरिकांनी देशात किंवा परदेशात मिळवलेलं एकूण उत्पन्न, जे देशाच्या आर्थिक कल्याणाचं खरं काय दाखवत असतं, चित्र दाखवत असतं. आता एवढं सगळं बघितलं सर, एका वाक्यात सांगा थोडक्यात काय, GDP मध्ये देशात राहणाऱ्या परदेशी लोकांचं उत्पन्न सुद्धा समाविष्ट असतं, तर GNP मध्ये ते काय केलं जातं, वगळलं जातं आणि त्याऐवजी परदेशात राहणाऱ्या नागरिकांचं उत्पन्न जोडलं जात असतं. बरोबर आहे. तर मित्रांनो, मला खात्री आहे की आता तुम्हाला GDP आणि GNP मधला जे कन्फ्युजन आहे ते कधीच होणार नाही. प्रियंका चोप्राने पाठवलेला पैसा GNP मध्ये जाईल आणि भारतात बनवलेला आयफोन GDP मध्ये मोजला जाईल, हे आता तुम्हाला पक्क समजलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि इकॉनॉमीची भीती, अर्थशास्त्राची जी काही भीती आहे ती गेली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या Divyakranti Academy च्या 10 मिनिटं टॉपिक क्लिअर सिरीजचा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, कारण ज्ञान वाटल्यानं वाढत असतं. पुढच्या भागात भेटूया अशाच एका महत्वाच्या टॉपिक सोबत. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.